दर्शक नमस्कार, शुभ सकाळ. आज 15 सप्टेंबर अभियंता दिन. ज्या अभियंत्यांनी आपल्या सोलापूर जिल्ह्याचं जलवरदायी असलेलं उजनी धरण बांधलं त्या अभियंत्यांसह सर्व अभियंत्यांना अभियंता दिनाच्या म्हणजे इंजिनियर डेच्या हार्दिक शुभेच्छा. दर्शको, आज 15 सप्टेंबरची उजनी अपडेट पाहत असताना महत्त्वाची बातमी आहे, उजनी धरणातून मोठ्या प्रमाणावरती विसर्ग या ठिकाणी सोडला जातोय. मोठी आवक भीमा नदीमध्ये येतोय, जेणेकरून भीमा नदीवर जे काही पूल आहेत ते पूल आता पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. आणि त्याबरोबर वीर धरणामधून सुद्धा काही विसर्ग आहे तो सोडला. त्याचे सर्व अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. दर्शक हो, सोलापूर जिल्ह्याचे वरदान असलेल्या उजनी धरणाच्या धरण पाणलोट क्षेत्रामध्ये सातत्यानं पाऊस पडतोय. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडतोय. सोलापूर जिल्ह्यामध्ये आपण 2 ते 3 दिवसापासून पाहतोय सातत्यानं पाऊस पडतोय. त्याचा परिणाम म्हणून दौंडची आवक जरी कमी असली तरी मात्र पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं उजनी धरणातून हा विसर्ग सोडण्यात येतोय. कालची अपडेट आपण पाहिली असेल तर काल 25,000चा विसर्ग या ठिकाणी उजनी धरणातून सोडण्यात येत होता. मात्र काल सायंकाळी 6 वाजता जी आम्हाला अपडेट मिळाली त्यामध्ये उजनी धरणातला विसर्ग हा पूर्णपणे बंद करण्यात आला होता. मात्र आज 15 सप्टेंबर रोजी पहाटे 3 वाजल्यापासून पुन्हा त्या विसर्गामध्ये वाढ करण्यात आली आहे. तो सुरुवातीला 10,000 क्युसेक इतका होता. 6च्या अपडेटनुसार तो 25,000 इतका करण्यात आला आहे. मात्र नंतर आता 6:15 6:30च्या सुमारास उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये जवळपास तब्बल 50,000 क्युसेकचा विसर्ग या ठिकाणी सोडण्यात येतो. त्यामुळे भीमा नदी काठची जे काही शेतकरी त्यांनी सतर्कता बाळगावी, कारण 50,000चा विसर्ग हा खूप मोठा विसर्ग आहे. आणि त्याचबरोबर वीर धरणामधून सुद्धा रात्री 1:30 वाजल्यापासून हा 7,800 क्युसेकचा विसर्ग हा भीमा नदीमध्ये नीरा नदीमध्ये सोडला जातोय. संगम मार्गे हा विसर्ग पुढे भीमा नदीमध्ये मिसळतोय. त्यामुळे भीमा नदीमध्ये एकंदरीत जर आपण विसर्ग पाहायला गेला तर तो जवळपास 57 ते 58 हजार क्युसेकचा विसर्ग या ठिकाणी भीमा नदीच्या पात्रामध्ये येतोय. 40,000 विसर्ग आल्यानंतर भीमा नदीवर जे काही कोल्हापूर पद्धतीचे बंधारे आहेत ते बंधारे पाण्याखाली जाण्याला सुरुवात होतात आणि जे पाणी आहे ते पाणी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जायला सुरुवात होते. त्यामुळे आत्ता भीमा नदी शेतकऱ्यांनी थोडं काळजी घेणं गरजेचं आहे. आपण टक्केवारीमध्ये जर अपडेट पाहिली तर सकाळी 6च्या सुमारास दौंडची जी आवक आहे ती केवळ 6,576 क्युसेक्स इतके आणि एकूण पाणीसाठा जर पाहिला गेला तर तो 122.48 TMC आहे आणि उपयुक्त पाणीसाठा हा 58.82 TMC इतका आहे. आणि टक्केवारीमध्ये धरण हे आजच्या स्थितीला या हंगामातलं सर्वोच्च टक्केवारीमध्ये भरलं आहे, ते 109.79% इतकं धरण या ठिकाणी भरले. आणि 6ची अपडेट पाहिली तर ते 35,000ची होती, मात्र नंतर 6:15 वाजता त्यामध्ये वाढ करण्यात आली असून तो विसर्ग आता 50,000 क्युसेक करण्यात आला आहे. आणि वीज निर्मितीसाठी 1,600 क्युसेक्स आहे, सिनामाड्यासाठी 180 क्युसेक्स आहे, बोगद्यासाठी 200 आहे, मुख्य कॅनॉलसाठी 600 क्युसेक विसर्ग या ठिकाणी सोडला जातोय. दर्शको, उजनीच्या विसर्गामध्ये सातत्यानं कमी जास्त विसर्गामध्ये कमी जास्त वाढ केली जाते. आवक लक्षात घेता त्यामध्ये सातत्यानं वाढ करण्यात येते. आता परतीच्या पावसाचा जोर सुरू आहे. आमच्यापर्यंत त्या अपडेट मिळाल्या तर आम्ही तुमच्यापर्यंत त्या नक्की पोहोचू. मात्र या उजनी आणि वीरच्या काही अपडेट आहेत त्या अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही आपलं परिवर्तन चॅनल आहे ते लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.